हॅलो, नमस्कार, श्री स्वामी समर्थ. कसे आहात तुम्ही सगळे? मस्त आहात ना? मस्तच राहा. स्वामी कृपा तुमच्यावर सदैव राहो ही स्वामीचरणी प्रार्थना करते आणि स्वामी महाराजांना आणि तुम्हाला आपल्या आज मैत्री दिनाच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. चला आपण व्हिडिओला सुरुवात करूया. आजचा व्हिडिओ आहे आपल्याला स्वामी सेवेला दुसरी सेवा कोणती करायची आहे. पहिली सेवा जी होती ती नामस्मरण, जे आपण जपमाळेने सुरुवात केली होती. कालच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला ते सांगितलं होतं. जर कोणी बघितलं नसाल तर ते व्हिडिओ तुम्ही बघून घ्या. मग दुसरा व्हिडिओ जो आहे ते आजचा आहे. आज मी तुम्हाला सांगणार आहे श्री स्वामी चरित्र सारामृताचं पारायण किंवा नित्यसेवेमध्ये ते पारायण आपल्याला कसं करायचं, नित्यसेवेमध्ये आपण ते अध्याय कसे घ्यायचे हे मी तुम्हाला आजच्या सेवेमध्ये सांगणार आहे. आजची सेवा आपली राहणार आहे स्वामी चरित्र सारामृत याची सेवा आपल्याला करत असताना सकाळी आपल्याला स्वामीची सेवा करून घ्यायची, स्वामीला अभिषेक वगैरे करून घ्यायचा, रोज पाण्याने अभिषेक करायचा आणि दर गुरुवारी आपल्याला पंचामृताने स्वामी महाराजांना अभिषेक द्यायचा. त्याचप्रमाणे आपल्याला आपली नित्यसेवा म्हणजेच नामस्मरण, स्टार्टिंगला आपल्याला नामस्मरण करायचं आहे, माळ जपेने सुरुवात करायची. त्याच्यानंतर आपल्याला नित्यसेवेमध्ये आपल्याला रोज 3 अध्याय घ्यायचे असतात. ही आहे आपले श्री स्वामी चरित्र सारामृताचं पुस्तक. कोणत्याही केंद्रामध्ये स्वामी महाराजांच्या तुम्हाला हे पुस्तक मिळतं, तुम्ही हे पुस्तक आणून घ्यायचं. आणि आपली ही सेवा जी आहे ती आपली दिंडोरी प्रणित आपले नाशिक, तिथून आपल्याला ही सेवा आपल्याला आलेली आहे, तिथून आपली सेवा सुरू होणार आहे. तिथल्या पुस्तकाची आपल्याला सेवा करायची आहे. तर ही आहे तिथली पुस्तक. आपल्याला हे पुस्तक पहिले आणून घ्यायचं आणि आपल्याला इथं श्री स्वामी समर्थ सेवेकऱ्यांची आचारसंहिता म्हणजे तिथे आपल्याला स्वामी सांगतात, भिवू नको, मी तुझ्या पाठीशी आहे, असे आपल्याला स्वामी संदेश आहे आपल्यासोबत. त्याच्यानंतर आपल्याला हे 3 अध्याय रोज वाचायचे असतात. म्हणजेच पहिला, दुसरा, तिसरा असा 3 अध्याय आपल्याला आज वाचला की दुसऱ्या दिवशी आपल्याला चौथा, पाचवा, सहावा असा घ्यायचा. मग सहावा घेतल्याच्या नंतर तिसऱ्या दिवशी आपल्याला सातवा, आठवा, नववा अशा प्रकारे आपल्याला 7 दिवसामध्ये 21 अध्याय कंप्लीट करायचे असतात. रोज तुम्हाला जर 11 माळी शक्य नसेल तर तुम्ही एक माळ स्वामी समर्थाची जपमाळ घ्यायची. त्याच्यानंतर आपल्याला हे स्वामी चरित्र सारामृताचे 3 अध्याय घ्यायचे. आपली नित्यसेवा आपली एवढीच होती रोजची आपल्याला. आणि आपल्याला स्वामी महाराजाची आरती, आपण जो खातो ते प्रसाद आपल्याला स्वामी महाराजाला दाखवायचा आहे. अशा प्रकारे नित्यसेवा करायची आहे. 7 दिवस आपले हे अध्याय 21 अध्याय कंप्लीट झाले. त्याच्यानंतर आपल्याला 8व्या दिवशी पुन्हा आपल्याला 3 अध्याय घ्यायचे आहेत. अशा प्रकारे आपल्याला 7-7 दिवस म्हणून आपल्याला सर्व नित्यसेवेमध्ये 3-3 3-3 अध्याय आपल्याला घ्यायचे आहेत. आज 1 2 3, त्याच्यानंतर 4 5 6 अशा प्रकारे 21 अध्याय घ्यायचे आहेत आपल्याला. असे आपल्याला रोज आपल्याला वाचन करायचं आहे. चला तर मग इथे व्हिडिओचा शेवट घेते. श्री स्वामी समर्थ. व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक करा.